नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आता मी आपल्याला सादर करत आहे बाबूराव अर्नाळकर यांची एक थरारक गोलंदाज कथा, वाघोबाशी झुंज. पण श्रोते हो, त्यापूर्वी मी एक आपल्याला नम्र विनंती करू इच्छितो. आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी विविध नोटिफिकेशन्स मिळत राहतील. तर श्रोते हो, बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली वाघोबाशी झुंज या कथेचा पुढील दुसरा भाग. हंसराजचा पुतण्या जसवंतराय याला एखाद्या नाटकातील विनोदी पात्राप्रमाणे काय म्हणालात असं पालुपद वारंवार उच्चारण्याची सवय होती आणि ते ऐकून लोक गालातल्या गालात हसत असत. पण आता तो आश्चर्याने काय म्हणालात असं मोठ्याने म्हणाला होता. मी जे म्हटलं ते अगदी खरं आहे, प्रतिभा म्हणाली. ते आता इथे जेवायला येणार आहेत. अरेच्चा, जसवंतराय अधिक आश्चर्याने म्हणाला आणि त्यानंतर जरा त्याचं तोंड उघडच राहिलं. काळ कितीही पुढे गेला तरी त्यांच्यात काहीच बदल होत नाही अशा माणसांपैकी तो एक होता. त्याचं वय पंचवीस असेल किंवा पस्तीस पण असू शकतं. फारच थोडे जण त्याच्याकडे लक्षपूर्वक पाहत असत आणि त्यांना तो पस्तीशीच्या घरातील आहे असं वाटे. तो वर्णाने गौर होता आणि त्याचा चेहरा गुबगुबीत आणि गोल होता. ते अगदी माणसाळलेलेच आहेत. मला तर ते अगदी आवडले पण पण त्यांचं बोलणं मात्र भयानक आहे. लोक आपला खून करण्याचा प्रयत्न करीत आहेत असं ते म्हणाले. हा, मग तर तो माणूस वेडसरच असला पाहिजे. नाही नाही, ते फार शहाणेच आहेत. मला वाटतं तुम्ही चेष्टा करत आहात. प्रतिभा कपाळावर आठे चढून म्हणाली, तुम्ही मला सुद्धा वेड लागलेत असं म्हणाल. तुम्ही सुद्धा त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर आपलं मत बदलाल. म्हणजे त्या भयंकर माणसाची मी भेट घ्यावी असं तुमचं म्हणणं आहे का? जसवंतरायने नाखुशीनेच विचारलं. पण तो तिथून गेला मात्र नाही. एक वाजण्याच्या सुमारास प्रतिभेनं सुटकेचा निश्वास सोडला. समोरून गोलंदाज येत होता. ती त्याचं स्वागत करण्याकरता फाटकापर्यंत गेली. मी अद्याप तरी जिवंतच आहे, तो हसून म्हणाला. गेल्या रात्री कोणी माझ्या घराभोवती घुटमळत होता, पण मी त्याच्या अंगावर बादलीभर पाणी टाकताच तो निघून गेला. खुनी माणसाचा जोर भिजवून नाहीसा करणं अगदी सोपं असतं. या तुमच्या बोलण्यात काहीच गंमत नाही, ती म्हणाली. तुम्ही असे म्हणावे याचं मला आश्चर्य वाटतं. माझ्या मते ती अतिशय विनोद निर्माण करणारी घटना होती. भोजनाच्या वेळी तुम्ही इतरांना नाराज न केलं म्हणजे झालं, ती म्हणाली. मी अगदी सभ्य माणसाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करीन, तो म्हणाला. एरवी ते मला जमत नाही, पण गेल्या रात्रीच्या गमतीमुळे मी आज जरा खुशीतच आहे.
त्याला दिवाणखान्यात नेल्यानंतर त्याची आणि जसवंतरायची ओळख करून देण्यात आली. आनंद झाला, फार आनंद झाला. काय म्हणालात? मी तर काहीच नाही म्हणालो, गोलंदाज म्हणाला. आणि त्याला माणसासारखं वागता येत नाही असं प्रतिभेला वाटलं. पण जसवंतरायची गडबड चालू होती. तुम्ही ते रहस्यमय पुरुष, तर तुम्हाला मी तसं म्हटलं तर राग येणार नाही ना? माझी खात्री आहे तुम्हाला राग येणार नाही. ते सर्वजण तुम्हाला रहस्यमय माणूस म्हणतात आणि माझ्या मते ते अगदी योग्य आहे. राहण्यासाठी तुम्ही अगदी घाणेरडी जागा शोधून काढली आहे, पण त्यामुळे तुम्ही चित्रपटातले एक हिरो शोभता. काय म्हणालात? जसवंतराय, तुमचं म्हणणं योग्य नाही, प्रतिभा म्हणाली. खरं की काय? मी ते मित्रत्वाने सद्भावनेने बोलत आहे. काय म्हणालात? तुमच्या ते लक्षात आलंच असेल. नाही नाही, माझ्या लक्षात नाही आलं ते, गोलंदाज म्हणाला. आणि ते ऐकून प्रतिभेनं कपाळाला हात टेकला. तिच्या मते गोलंदाजात मुळीच विनोद बुद्धी नव्हती. तो कोणत्या क्षणी पिस्तूल बाहेर काढेल आणि तेथे खून करण्यायोग्य कोण आहे असं विचारेल अशी तिला भीती वाटत होती. ती जसवंतरायला म्हणाली, तुम्ही आत जा आणि मावशीला जरा भोजनाची तयारी करायला सांगा. तो आत जाताच गोलंदाज म्हणाला, हा हंसराजचा पुतण्या, याचं वय चौतीस वर्षाचे आहे. तो काही वर्ष सिलोनमध्ये राहिला आणि मुंबईमध्ये त्याला सिलोनी चहाच्या मळ्याचा मालक म्हणून ओळखतात. तुम्हाला तर माझ्यापेक्षाही त्याची अधिक माहिती दिसते, प्रतिभा म्हणाली. शेजारच्या खाजगी व्यवहारात नाक खुपसणं हा माझा धंदा आहे. तसं करण्यात सभ्यता नसली तरी सावधगिरी आहे. तर मग तुम्हाला माझ्याबद्दलची माहिती असेल, तिनं आव्हान दिलं. ज्यांना महत्त्व नाही अशा काही गोष्टी मला माहीत आहेत. तुमचं शिक्षण खंडाळा येथे झालं आणि तुम्ही शाळेच्याच वसतिगृहात राहत होतात. अंजनीबाई तुमची मावशी नसून दूरच्या नात्याची चुलत बहीण आहे. तुम्ही आतापर्यंतचं आयुष्य शांतपणे घालवलंय आणि फारच थोडा प्रवास केलाय. तुम्ही अंजनीबाईंवर अवलंबून आहात, कारण तुम्हाला पंचवीसावे वर्ष लागेपर्यंत तुमची संपत्ती तिच्याच ताब्यात राहणार आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण स्वातंत्र्य होण्यास अद्यापि पाच वर्षाचा अवधी आहे. तुम्ही कमालीचे उद्धट गृहस्थ आहात हे तुमच्या लक्षात येतं काय? ती म्हणाली. होय, माझा तो अपराध अक्षम्य आहे. पण जेव्हा स्वतःच्या नावाचा प्रश्न निर्माण होतो तेव्हा माणूस इतर ओळखीच्या माणसाबद्दल विचारच करत नाही, तो म्हणाला. ती काय बोलावं याबद्दल विचार करत होती, पण योग्य उत्तर सुचण्यापूर्वी जसवंतराय, अंजनीबाई आणि एक उंच हडकुळे गृहस्थ बाहेर आले आणि हंसराज म्हणून त्याची ओळख करून देण्यात आली. तुमची ओळख झाली याबद्दल मला आनंद होतो, गोलंदाज म्हणाला. सध्या मॅग्नीजच्या शेअर्सचा भाव खाली घसरलाय, पण त्यामुळे तुम्हाला शेअर्स खरेदी करण्याची संधी मिळाली आहे. हंसराज इतका दचकला की त्याच्या नाकावरील चष्मा खाली घसरला. काही वेळ गोलंदाजाकडे टक लावून पाहिल्यानंतर तो म्हणाला, मी कालिदास.
तुम्हाला शहरातील बाजारभावाची चांगलीच माहिती दिसते. गोलंदाज हसला. त्यावेळी माधवराव लठ्ठे तेथे आले आणि त्यांच्याबरोबर त्याची ओळख करून देण्यात आली. ते हस्तांदोलन करताना बारकाईने त्याचा चेहरा न्याहाळीत होते. एकदा कोर्टात तुमच्यासारखा एक माणूस मला भेटला होता असं वाटतंय, माधवराव म्हणाले. पण त्याची आणि माझी कुठल्या परिस्थितीत गाठ पडली होती ते माझ्या लक्षात येत नाही. मी तुम्हाला तेच सांगणार होतो, गोलंदाज सहज स्वरात म्हणाला. त्याचं नाव हरिराज असं होतं. तुम्ही त्याला सात वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा दिली होती. तो सहा वर्षापूर्वी फरारी होऊन परदेशी गेला, पण तो मुंबईत परत आलाय असं मी काही महिन्यांपूर्वी ऐकलं. रात्रीच्या वेळी जरा जपूनच बाहेर पडत जा. खरं म्हटलं तर यजमानबाईने गोलंदाजाला भोजनाच्या खोलीकडे न्यायला हवं होतं, पण अंजनीबाईने त्याला प्रतिभेच्या ताब्यात दिलं आणि त्यामुळे तिला त्याच्या कानात बोलण्याची संधी मिळाली. तुम्ही मला दिलेलं वचन दोन वेळा मोडलंय, ती म्हणाली. तुम्हाला असंच वागायचं आहे का? मी माझ्याकडे सर्वांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत होतो, तो म्हणाला. आता तो हेतू साध्य झाल्यामुळे मी तुम्हाला दिलेल्या वचनाप्रमाणे वागणार आहे. त्यानं आपलं ते वचन पाळलं, पण त्यानं आपला हेतू खरोखरच साध्य केलाय हे लक्षात आल्यामुळे प्रतिभा कारणाशिवाय चिडली होती. बाकीचे सर्वजण बावरले होते आणि त्याच्याकडे चोरट्या नजरेने पाहत होते. फक्त एकदाच तिची आणि त्याची नजरा नजर झाली. तो मिश्किलपणे हसत आहे असं पाहून तिनं कपाळावर आठ्या चढवल्या आणि दुसरीकडे मान वळवली. पुन्हा एकदा तिनं त्याच्याकडे चोरून पाहिलं तेव्हा ते खाली मान घालून गालातल्या गालात हसत असावा असं तिला वाटलं आणि ते तिला अतिशय राग आला. गोलंदाज उर्फ कालिदास यानं खूप प्रवास केला होता, त्यामुळे त्याचे बोलणे थोडे अहंमनयतेचे असले तरी ते ऐकावेसे वाटे. त्यानं जगाचा कानाकोपरा पाहिला होता. त्यानं आपल्या अनेक साहसाच्या रंगतदार हकीकती सांगून ऐकणाऱ्यांना गुंग केले. तर मग तुम्हाला आमचं खेड अगदी कंटाळवाणं वाटत असणार, अंजनीबाईने विचारले. नाही, मी तुमच्याशी सहमत नाही. मला इथली हवा फार आवडली. आणि तुम्ही सध्या काय करत आहात? हंसराजने चष्मा सारखा करत विचारलं. सध्या मी दहा लाख रुपयाच्या मागे आहे, गोलंदाज हसून म्हणाला. पुढलं आयुष्य ऐशारामात घालवावं असं मला वाटतं आणि महिन्याच्या खर्चाला कमीत कमी पाच हजार रुपये तरी हवे आहेत. काय म्हणालात? मोठ्याने हसत जसवंतराय म्हणाला. मी म्हणालो तेच तुम्ही ऐकलं असणार, गोलंदाज अगदी विनयतेने म्हणाला. पण तुम्हाला या शिरगावात दहा लाख रुपये मिळणार नाहीत अशी मला भीती वाटते, माधवराव लठ्ठे म्हणाले. माधवराव साहेब, तुम्ही माझी निराशा केली. मला मोठी आशा होती या ठिकाणी दहा लाख रुपये मिळू शकतील असं मला सांगण्यात आलं होतं व मृत्यूच्या दारी पडलेला माणूस ज्यानं त्याचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केला आहे त्याला खोटं सांगून फसवण्याचा प्रयत्न करणार नाही. फार दूर मलयाच्या जंगलात त्याची आणि माझी भेट झाली होती आणि मृत्यूपूर्वी त्यानं मला ही हकीकत सांगितली. पण तुम्हाला माझं हे बोलणं कंटाळवाणं वाटत असणार.
काय म्हणालात? जसवंतराय म्हणाला. अ मुळीच कंटाळा नाही आला. पण त्यानं तो विषय अर्धवट सोडला आणि जेवणानंतर त्यानं त्या मंडळीचा निरोप घेतला. त्याला फाटकापर्यंत पोहोचवण्यात आलेल्या प्रतिभेला तो म्हणाला, जेव्हा तुम्ही मला चांगल्या प्रकारे ओळखू शकाल तेव्हा माझ्या क्षुल्लक चुकांकडे दुर्लक्ष करायला शिकाल. केवळ स्वतःचा बडेजाव मिरवण्याचा हा हास्यास्पद प्रयत्न आहे, ती रागाने म्हणाली. हा, कदाचित तुमचं म्हणणं बरोबर असेल, तो म्हणाला आणि झटपट पावलं टाकत तिच्यापासून दूर झाला. मुन्ना नको म्हणत असतानाही तो दुपारी बाहेर पडला. आजूबाजूच्या प्रदेशाची पाहणी करण्यात त्यानं दोन तीन तास घालवले. त्याला त्या अवधीत कोणी भेटलं नव्हतं. तो घराकडे परत येत असताना त्याला एक माणूस दिसला. तो इतका निरुपद्रवी दिसत होता की अर्ध्या मैलांवरूनही त्याच्याकडे कपाळावर आठ्या चढून पाहत गोलंदाज विचार करत होता. त्या माणसाच्या खांद्यावर फुलपाखरं पकडण्याची काठी होती. त्या काठीच्या टोकाला एक जाळं बसवलं होतं. तो अधूनमधून फुलपाखरं पकडण्यासाठी थांबत होता. तो गोलंदाजाजवळ आला तेव्हा तो घामाने न्हायला होता. त्याची चर्या लालबुंद दिसत होती. नमस्ते महाराज, तो रुमालाने तोंड पुसत म्हणाला. माझ्या या छंदामुळे शुद्ध हवेवर फिरता येते आणि व्यायामही होतो. या वयात व्यायामाची आवश्यकता असते. आपण खात्रीने डॉक्टर खुळे असणार, गोलंदाज म्हणाला. तुम्हाला कसं काय समजलं? मी सकाळपासून प्रत्येकाला आश्चर्याचे धक्के देत आहे असं दिसतंय, गोलंदाज हसून म्हणाला. पण ते अगदी सोपं होतं. तुम्ही डॉक्टरांसारखे दिसता. या गावात एकच डॉक्टर आहे. तुमचा धंदा कसा काय चालतो? माझा धंदा? मला तुमच्या या प्रश्नाचा अर्थ नाही समजला. अनेकांना माझे बोलणे समजत नाही, उसा झटकत गोलंदाज म्हणाला. पण मी तुमच्या नव्या धंद्याची चौकशी करत होतो. खुळेनी त्याच्याकडे रोखून पाहिलं. ते म्हणाले, कालिदास, तुम्ही खरोखरच हुशार आहात. कालिदास हे नाव इतरांसाठी. तुम्ही मला गोलंदाज म्हणायला हरकत नाही, तो हसून म्हणाला. अर्थातच मी हुशार आहे, तसा नसतो तर मी केव्हाच मेलो असतो. मला एकदा पाहिलेला चेहरा पुन्हा कधी ओळखता येतो हे माझं वैशिष्ट्य आहे. माणूस चूक करतो, पण डॉक्टर खुळे, तुम्ही तुमच्या कोटाची इस्त्री बिघडवणारं जे पिस्तूल कशाला जवळ बाळगलंय? पण चला, तुम्ही माझ्याकडे जेवायला चला. डॉक्टर खुळे प्रथम घुटमळले, नंतर त्याच्याबरोबर चालू लागले. बुरुजात पोहोचल्यानंतर मुन्नानं त्या दोघांसाठी ताटं मांडली. त्या दोघांचं भोजन झाल्यानंतर मुन्ना तिथून निघून गेला आणि ते दोघे प्रथमच गप्पा गोष्टी करू लागले. तुम्ही जवळ पिस्तूल बाळगत नाही याबद्दल मला आनंद होतो, डॉक्टर खुळे म्हणाले. तसलं हत्यार जवळ बाळगल्यामुळे माणसाची लोकप्रियता कमी होते, गोलंदाज म्हणाला.
हे आता भारूड पुरे झालं, डॉक्टर म्हणाले. तुमचा काहीतरी डाव असावा हे मी ओळखलंय. तुमच्याबद्दल मला माहिती आहे आणि त्यावरून केवळ हवा करण्यासाठी तुम्ही या शहरात आला नाहीत हे मी ओळखू शकतो. जिथं खूप संगीत किंवा बरीच भानगड असते तिथे तुम्ही जाता असं तुमचा लौकिक आहे. तुम्ही इथे कशासाठी आलात याबद्दल मी काही कल्पना करू शकतो, पण जर तुम्ही मला साथ दिली नाही तर तुमच्या मार्गात माझा अडथळा होण्याचा संभव आहे. मला तुमच्या विरुद्ध जायचे नाही आणि तुमच्याबरोबर काम करण्याची माझी इच्छा मात्र आहे. खुळे, सध्याच ते मी काही सांगू शकत नाही, कारण माझं बोलणं वाघाच्या पिल्लांनी ऐकावं असं मला वाटत नाही. हा, तुमच्या बोलण्याचा अर्थ तरी काय? खुळेनं विचारलं. गोलंदाज खड्या आवाजात म्हणाला, माझ्या बोलण्याचा अर्थ हा की कोणीतरी एक माणूस पिस्तूल घेऊन त्या खिडकीसमोरच्या झोडपात दडी मारून बसलाय आणि मी खिशातून त्याच्यावर पिस्तूल रोखलंय. जर त्याने नुसत्या पापण्या हलवल्या तरी मी त्याची बुबुळं बाहेर काढणार आहे.